आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलच्या सगळ्या दर्शकांचं स्वागत आहे. अर्थातच उद्याचा दिवस आणि तो दिवस म्हटल्यावरती महाशिवरात्रीचा दिवस आणि देशभरात महाशिवरात्री ही साजरी करण्यात येणार आहे दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी आणि उद्याच्या दिवशी महाड शहरात देखील जल्लोष असणार. मात्र मी आदल्या दिवशी आलेलो आहे आणि आदल्या दिवशी येऊन परिसर जो छबिना उत्सव साजरी केला जातो, पाळणे असतील किंवा दुकाने असतील बारीक सारीक, हे जोडण्यात येत आहेत, उभारण्यात येत आहेत आणि पाळणे देखील आता उभारण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे भाविकांची गर्दी पाहायला मिळते, भाविक दर्शन घेत आहेत वीरेश्वर महाराजांचं आणि त्याचप्रमाणे उद्याच्या दिवशी एक्साइटमेंट भाविकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता उद्याचा दिवस कशा पद्धतीत महाड शहरामध्ये महाशिवरात्री ही साजरी केली जाणार हे जाणून घेणार आहे मी. मंदिराचे अध्यक्ष असतील किंवा ट्रस्टी असतील आणि त्याचप्रमाणे भाविकांशी देखील मी बातचीत करणार आहे.
महाड येथील श्री वीरेश्वर महाराजांच्या छबिना उत्सवाची सुरुवात दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजीपासून सुरू झाली आहे. हा महाशिवरात्री उत्सव दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी मोठ्या श्रद्धेने आणि जल्लोषात साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी म्हणजेच 25 फेब्रुवारी 2025 रोजी श्री वीरेश्वर महाराज मंदिरात येणारे भाविक तसेच मंदिराचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व ट्रस्टी यांच्या भावना जाणून घेतल्या आहेत माझे महाड न्यूज चॅनलचे संपादक मनोज चेंडेकर यांनी.
उद्या आपल्या इथे जो शिवरात्रीचा मोठा उत्सव असतो, त्याची आम्ही पूर्ण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. तसेच या महाडमध्ये गेले 15 वर्ष मी राहतो. इथला उत्सवाचा एक आनंद हा खूप असतो आणि इथल्या भाविकांची वीरेश्वर महाराजांची जी भक्ती आहे त्याच्याबद्दल इकडे गर्दीही खूप होते. आज तुम्हाला इथे गर्दी दिसत नाहीये, पण उद्याच्या दिवशी इकडे तुम्हाला पाय ठेवायलाही जागा नसेल एवढी गर्दी असते आणि सर्वत्र उत्सवाचं वातावरण असतं. सर्व भाविक आणि काट्या पालख्यांचं आयोजन केलं जातं, त्यांचंही आगमन होतं, देवी देवतांचं आगमन होतं. त्याच्यावर तिथे सर्वजण त्याची आतुरतेने वाट बघत असतात आणि हा उत्सव हा जोरात साजरा केला जातो.
हर हर महादेव.
वीरेश्वर देवस्थान ट्रस्ट, मी सरपंच दीपक गोविंद वारंगे. काल या उत्सवाला सुरुवात झाली, काल 24/2/2025 आणि आज दुसरा दिवस. उद्या तारीख 26/2/2025 महाशिवरात्र. महाशिवरात्र म्हणजे संपूर्ण देशात हा उत्सव पार पडला जातो, पण आमच्या महाडची एक वैशिष्ट्य असं आहे की उद्या आमच्या छबिना उत्सवाला महाराजांना, वीरेश्वर महाराजांना भेटायला त्यांची बहीण येते आणि तो साधारण उत्सव सकाळी 11 वाजल्यापासून पालखी निघते, ती 9, 9:30ला महाराजांच्या मंदिरात म्हणजे वीरेश्वर मंदिरात येऊन ती स्थानापन्न होते आणि मग रात्री या वीरेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात महापूजा तांदळाची, म्हणजे जवळजवळ 300 किलोची ती तांदळाची रांगोळी काढून संपूर्ण ते आणि ती संपूर्ण रात्रभर ती दर्शनाला ठेवली जाते.
मी रोहन रमेश पवार, छबिना उत्सव कमिटी 2025चा अध्यक्ष. उद्या महाशिवरात्री हा सण आहे. हा देशभरात सगळीकडे चांगल्या प्रकारे सण होतो, पण आमच्या महाडकरांची एक वेगळी ओळख आहे. आमची यंग पिढी या सणामध्ये अतिउत्साहाने भाग घेते. उद्याचा सण म्हटलं तर आमच्या इथले जे ग्रामस्थ, आमचे सेवेकरी हे सासन काट्या, ढोल ताशाच्या गजरात, खालूबाजाच्या वाजात, नगारा या सगळ्या गोष्टीच्या ह्याच्यात आमच्या जाखमातेचं स्वागत करतात मंदिरामध्ये.
नमस्कार, मी जितेश प्रताप शेडगे, महाड वीरेश्वर कमिटी उपाध्यक्ष. उद्या महाशिवरात्र आहे. उद्या महाडमधून श्री वीरेश्वर महाराजांच्या पालखी जाखमाता एकोणा येत बाजारपेठेतना मार्केटमध्ये येणार आहे. त्यामुळे उद्या महाडमध्ये भाविकांची मांदळी असणार आहे. उद्या ढोल पथक, नाचे, लेझिम पथक, आखाडे, सासन काट्या हे महाडचं आमचं आरक्षण आहे. या सणाचं आम्ही महाडकर या दिवसाची खूप वाट पाहत असतो. उद्या भाविक येणार या हिशोबाने आम्ही खूप खूप उत्साही असतो. आमच्यासोबत पंच कमिटी आहे, तर सगळे सेवेकरी महाराजांचे. आम्ही एक मताने एक दिलाने हा सण पूर्ण हिमतीने आणि ताकदीने पार पाडत असतो.
मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.